नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. रविराज घरात प्रियाला बघून खूपच चिडतात आणि प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा तू हिला जायला सांगणार आहेस की नाहीस? प्रिया तर रविराजचा राग बघून खूपच घाबरते. प्रतिमा म्हणते, अहो मी तिला जायला सांगितलं आणि उद्या तिने स्वतःला काहीतरी करून घेतलं, काय करायचं आपण? प्रतिमाला एक आई म्हणून खूप काळजी वाटत असते. प्रतिमा म्हणते, काही झालं तरी आपली मुलगी आहे ती. रविराज चिडूनच म्हणतो, किती वेळा सांगू ही माझी मुलगी नाही आहे. रविराजचं हे वाक्य ऐकून प्रतिमा चांगली शॉक होते आणि प्रियाही घाबरते. नंतर सायली अर्जुन तिथे येतात. प्रतिमाला काळजीत बघून सायली म्हणते, काय झालं प्रतिमात्या, तुमचा चेहरा असा का पडलेला दिसतोय? सुमन म्हणते, तन्वी आली आहे. वहिनी आधी तिला घरात घ्यायला नाही तयारच नव्हत्या, तिने आमच्या घरासमोर जीव द्यायचा प्रयत्न केला. हे ऐकून सायली अर्जुन खूपच शॉक होतात. सुमन म्हणते, नाईलाजाने वहिनींनी तिला आणि अश्विनला घरात घ्यावं लागलं. इकडे अर्जुनला रविराज ते गाठोडं शोधायला मदत करत असतो. अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे की सायलीचं गाठोडं तन्वीनेच चोरलं आहे, पण तिने कुठे ठेवलं माहीत नाही. रविराज म्हणतो, कुठलाही अट्टल गुन्हेगार त्याला लपवायच्या असलेल्या वस्तू स्वतःच्याच घरात कधी लपवत नाही. अर्जुन हे ऐकून विचारातच पडतो. आता अर्जुन सायलीला मिळेल का सायलीचं गाठोडं? तो पोचू शकेल का तिच्या आईवडिलांपर्यंत? हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.